परींच्या जगात अडकलेली मुलगी. एकेकाळी डेमी नावाची एक मुलगी होती. ती नेहमी स्वप्नात रमणारी आणि शाळेचा व त्याबद्दलच्या सर्व गोष्टींचा कंटाळा करणारी मुलगी होती.
<laughs>
चल उठ स्वप्नाळू, जेवणाची वेळ झालीये.
हा?
हा आहे जेक, डेमीचा चांगला मित्र किंवा तिचा शाळेतला एकुलता एक मित्र म्हणा.
मी जरा जास्त वेळ झोपले होते का? मी विचार करत होते.
Fire fairies, gremlins, goblins?
नाही, रेनबो पिक्सीज. तू कल्पना नाही करू शकत, ते इतके क्यूट असतात.
जर ते खरे असतील तर.
हो, ते नक्कीच खरे आहेत. नाहीतर त्यांच्याबद्दल गोष्टी का बनवल्या असत्या?
तुझ्यासारख्या लहान मुलींसाठी. हं.
<laughs> आताच्या या जगात फेरीजवर कोण विश्वास ठेवतं सांग?
डेमीचं तिच्या शाळेतील इतर मुलांशी फारसं पटत नव्हतं.
हम्म, त्यांच्याकडे दुर्लक्ष कर.
जादुई लोक आणि त्यांच्या जादुई दुनियेवर तिचा खूप विश्वास होता. बाकी सर्वांना हे विचित्र वाटायचं.
अशा लोकांचा त्रास करून घेऊ नकोस.
तुझं बरोबर आहे. शाळा सुटल्यानंतर मी तुझ्या घरी येऊ शकते का?
जेक आणि डेमी एकत्रच घरी गेले, पण
अरे हे काय? हा खेळ तर किती विचित्र आहे.
तुला खेळता येत नाही ते सांग ना.
ते पूर्णपणे एकमेकांच्या विरुद्ध होते.
आपण होमवर्क करूया का?
अरे नाही, पण का?
तुला क्लासमध्ये नापास व्हायचंय की काय?
आ, शाळा आणि होमवर्क खूपच कंटाळवाणी आहे. त्यापेक्षा मी विचार करत होते.
फेरीज ते ठीक आहे, पण तुला अभ्यासही करावा लागेल ना.
बाय.
डेमी एका टेकडीवर राहत होती, तिच्या पालकांसह एका छोट्या घरात, आणि इथे असताना तिच्या विचारांना कोणतीच मर्यादा नव्हती.
<laughs> इथे कोणी फेरीज आहेत का? हॅलो? किंवा कोणी गॉबलिन? हम्म. मला आत्ता तरी घरी नाही जायचंय. मी शेजाऱ्यांकडे जाते.
टेकडीवर दोनच घरे होती, एक डेमीचं आणि दुसरं बेलिस नावाच्या एका महिलेचं घर होतं.
बॅलेस, मी आले.
अय्या, किती छान!
तुला हवंय का?
तुला कसं माहिती?
डेमी ओळखत असलेल्या लोकांपैकी ती वेगळी होती.
हम्म, यम्मी. याच्यामध्ये काही जादू आहे का? कधी कधी मला वाटतं तू खरंच एक परी आहेस.
बेलिसचं घर रंगीत लेन्स आणि वेगवेगळ्या आकारांच्या चमकदार वस्तूंनी सजलेले होते. शहरातील लोकांना बेलिस विचित्र वाटत असल्याने ते तिला टाळत असे. डेमीने मात्र तिच्या जगाचा विचार केला. बेलिसच्या आजूबाजूला असल्याने तिला आनंददायी आणि प्रसन्न वाटायचं. आज शाळा कशी होती?
आह, कंटाळवाणी. जेकने खरं तर सुचवलं होतं की आपण एकत्र होमवर्क करूया.
जेक तुझा चांगला मित्र आहे.
हो, तो आहे. पण मला असं वाटतं मी दुसरीकडे आनंदित राहील, जसं फेरीलँडमध्ये.
तुला माहितीये का, हे जग सुद्धा इतकं वाईट नाहीये. इथे गवत आहे, टेकड्या आहेत.
पण फेरीज नाहीत.
इथे तुला आवडणारे केक आहेत.
गॉब्लिन सुद्धा नाहीयेत.
आणि ज्या लोकांवर तू प्रेम करतेस ते आहेत तुझे पालक, जेक. प्रेम अशी गोष्ट आहे जी इतर सर्व गोष्टींपेक्षा महत्वाची आहे, अगदी फेरीलँडपेक्षाही.
आह, माझ्यासाठी अभ्यासापेक्षा फेरीलँड जास्त महत्वाचं आहे, बाकी काही नाही.
आता हे नेहमीचंच झालं होतं. डेमी शाळेत जायची.
<laughs>
हं.
त्यानंतर ती आणि जेक त्यांच्या घरी खेळायला जायचे आणि मग ती बेलीसोबत फेरीज आणि गॉब्लिनबद्दल गप्पा मारत असे. हिवाळ्यातील अशाच थंडीत बेलिसच्या घरातील आगीसमोर डेमी बसली होती.
आह, बेलिस, मी परीक्षेत नापास झाले.
खरं की काय?
जेक रागवलाय आणि माझे आई वडील सुद्धा दुःखी आहेत. मला असं वाटतं माझ्यासाठी फेरीलँड हे एकमेव ठिकाण आहे.
मूर्खासारखं बोलू नकोस ग, ते तुझ्यावर प्रेम करतात.
मला असं वाटत नाही. माझी खरंच इच्छा आहे. मला जायचंय.
फेरीजकडे.
काय?
तुला फेरीजकडे जायचं आहे.
हो हो, मला जायचंय.
डेमी, तुला चहा किंवा कॉफी चालेल का ग?
मला जायचंय फेरीलँडला.
हो, फेरीलँडला चल.
डेमी,
सोनेरी पानाला स्पर्श कर.
डेमी, काय झालं ग? <gasps> नाही डेमी, त्याच्यापासून दूर राहा. पण डेमीने जादूने आलेल्या त्या सोनेरी पानाला स्पर्श केला आणि नाही!
हम्म. ओह, मी मी कुठे आहे?
सूर्याच्या गरमीमुळे तिला जाग येते आणि ती आजूबाजूला पाहू लागते.
हा सूर्य? पण आता तर हिवाळा आहे ना? आणि इकडे तर रात्र होती.
हो हो, इथे नेहमीच दिवस असतो, नेहमी उजेडच उजेड.
काय?
तू फेरीलँड मध्ये आहेस बाळा. हो हो, आणि मी तुझी सर्व स्वप्ने पूर्ण करणार आहे. फ्रिस्किन नाव आहे माझं.
डेमी इतकी आश्चर्यचकित झाली की तिने एक शब्दही काढला नाही आणि ती फ्रिस्केनच्या मागे जाऊ लागली.
त्या पर्या आहेत का?
हो, छोट्या छोट्या पर्या.
आणि जलपरी?
हम्म हम्म.
आणि
युनिकॉर्न, जायंट्स आणि माझ्यासारखे गॉबलिन्स. अरे आणि हो,
फेरीज.
ती त्या फेरीजकडे बघतच राहिली. त्या खेळत होत्या, एकमेकांसोबत मस्करी करत होत्या. त्यांचे पंख सूर्यप्रकाशात चमकत होते. फ्रिस्केन हा एक महत्वाचा आणि शक्तिशाली गॉबलिन आहे हे तिला लवकरच समजले.
तर
हे खूपच छान आहे.
हो हो हो, इथे राहायला आवडेल.
खरंच?
आमच्याकडे फक्त दोन नियम आहेत. पहिला, अभ्यास नाही. ही आमच्या इथली पद्धत नाही. आणि दुसरा, तू वचन दिलं पाहिजेस की तू मजाच मजा करशील.
मला मान्य आहे.
डेमीने आनंदाने त्यांच्या अटी मान्य केल्या. ती फेरीसोबत उडायला गेली आणि जलपरींबरोबर खेळली. फेरीलँडमधला सूर्य कधीच मावळत नाही आणि खेळ कधीच संपत नाही. जसजसा वेळ जात होता तसतशी ती साहजिकच एका जादुई प्राण्यामध्ये बदलू लागली. डेमीने याचा पुरेपूर आनंद घेतला, पण काही काळानंतर गोष्टी बदलू लागल्या.
हम्म, इथे नेहमी दिवस का असतो?
कारण इथे असंच असतं. <laughs>
हो, पण का? मग तारे कुठे आहेत आणि
प्रश्न नेहमी प्रश्न. लक्षात ठेवा, आम्ही इथं असं करत नाही.
दुसऱ्या वेळी डेमी खेळून खेळून थकून गेली.
हम्म, मी खूप थकले. मला जरा आराम करायचाय.
आम्ही इथे आराम करत नाही. मला वाटतं की तू या गेमला कंटाळली आहेस. चल युनिकॉर्न सोबत नाचूया. <laughs>
तिला हे लवकरच समजू लागलं की फेरीलँड इतकंही चांगलं नाहीये. तिला तिच्या आई-वडिलांची खूप आठवण यायला लागली आणि ज्या प्रकारे जेक आणि ती संध्याकाळच्या आकाशाखाली वेळ घालवायचे तेही.
ओह, मी होमवर्क मिस करतेय. मला घरी जाण्याचा मार्ग शोधावा लागेल.
तिला जमेल तसा तिने प्रयत्न केला, पण कुणीही तिच्या प्रश्नांची उत्तरं दिली नाही.
अरे नाही, मी इथे अडकून राहू शकत नाही. मला जेक आणि आई आणि बाबांना भेटायचंय आणि बेलिसला सुद्धा. हा, हे फूल
तिला अचानक ते फूल कुठेतरी पाहिल्याचे आठवले.
बेलिसच्या केसात. पण कसं? म्हणजे ती पण एक फेरी आहे?
हे हो डेमिओ, तू खेळत का नाहीयेस?
मी विचार करत होते.
विचार करायचा नाही, इथे फक्त खेळायचं. <laughs>
याची चौकशी कशी करावी असा प्रश्न डेमीला पडला.
फ्रिस्कन, चल एक खेळ खेळूया. तुला माणसाच्या जगातलं फेरीसचं नाव सांगायचंय.
अरे हे अगदी सोपं आहे. इझेबेल लँगस्टन बेलिस.
बेलिस?
पण बेलिसने तिची शक्ती फार वर्षांपूर्वी गमावली आहे.
पण बेलिसला तिची शक्ती का गमावी लागली?
अम, ते तिने आम्हा सर्वांना सोडून जाण्याचा निर्णय घेतला. ते आपलं काय म्हणतात त्याला, प्रेमासाठी.
प्रेम खूपच सुंदर असतं. तुझं कुणावर प्रेम नाहीये का?
माझं फक्त मजा आणि ट्रिक्सवर प्रेम आहे.
बेलिसला फेरीलँड का सोडावं लागलं?
हा जो खेळ आहे तो
मला उत्तर दे फ्रिस्कन.
Good bye.
निराश डेमीला मागे सोडून फ्रिस्केन प्रूफ गायब करून गायब झाला. एके दिवशी नशीब तिच्या सोबत होते.
हम्म, मी याआधी इथे कधीच नाही आले.
जंगलाचे ते सौंदर्य पाहून तिला आश्चर्य वाटले.
पण हे मला इतकं ओळखीचं का वाटतं? हा, हे काय आहे? सोनेरी पाने?
आणि मग तिला पूर्वीचं आठवलं. फेरीलँडमध्ये जाण्याची तिची इच्छा, फ्रिस्केनचा आगीमधून येणारा आवाज आणि
ही पानं यांनी मला इथे आणलं. मी हे कसं विसरू शकते?
ती विचार करत उभी असतानाच एक आवाज तिच्या कानावर पडतो. डेमी, डेमी, तू मला ऐकू शकतेस का?
बेलिस, बेलिस, तू कुठे आहेस?
डेमी, नीट ऐक. माझ्यात जास्त शक्ती नाहीये, म्हणून मला तुझी मदत हवी आहे. तुला घरी येण्याची इच्छा आहे का?
ओ बेलिस, माझी खूप इच्छा आहे.
मग तशी इच्छा माग, मनापासून इच्छा माग.
मला मला पुन्हा घरी जायचंय.
काहीतरी घडलंय.
हम्म?
डेमी! <laughs>
<laughs> बेलिस, ही खरंच तू आहेस?
हो.
डेमी घाबरून किंचाळलेल्या आणि भीतीने रंग उडालेल्या जेकला पाहते.
जेक!
माझ्यापासून लांब राहा राक्षसी.
राक्षसी, तू हे काय बोलतोयस?
डेमी!
बे बे बेलिस, मी गॉब्लिन आहे.
ओ my my.
या शब्दाने जेक हादरला. असे बोलणाऱ्या एकाच व्यक्तीला तो ओळखत होता.
जे डेमी, ही खरंच तू आहेस का?
हो जेक, ही मीच आहे.
तिने त्यांना फेरीलँडमध्ये घडलेल्या सर्व गोष्टी सांगितल्या. शेवटी जेक जवळ आला.
मी भयानक दिसतेय ना?
नाही, तसं अजिबात नाहीये. तू फक्त ते कूल दिसतेस, माझ्या गेममधल्या कॅरेक्टर सारखी.
तुझ्या गेममधील कॅरेक्टर सुद्धा भयानक आहेत. पण हे घडलं तरी कसं?
ही सर्व त्या फ्रिस्केनची चूक आहे. त्याने तुला फेरीलँडला जाण्यासाठी फसवले आणि तुझ्या मनाशी खेळ केला.
मला समजलंय की तू सुद्धा एक परी होतीस, बेलिस.
होय, आणि मी ते ठिकाण का सोडले ते तू पाहू शकतेस. पूर्वी जेव्हा मी मानवी जगाला भेट द्यायचे तेव्हा मी एकमेकांवर असलेल्या प्रेमाने खूप प्रभावित झाले होते.
फेरीलँडमधले प्राणी एकमेकांवर प्रेम करत नाहीत का?
इयू, नाही, तिथे अजिबात प्रेम नाहीये.
मग मी इथेच राहायचे ठरवले. फ्रिस्केन रागावला होता म्हणून त्याने माझी सर्व शक्ती काढून घेतली. जर ती माझ्याकडे असती तर मी तुला खूप पूर्वीच वाचवू शकले असते. मला माफ कर.
यात तुझी चूक नाहीये. फ्रिस्कननं मला फसवलंय.
तू काय म्हणालीस?
ते मागे वळताच त्यांना चिडलेला फ्रिस्केन समोर उभा दिसतो.
मी तुला परत न्यायला आलोय.
मी नाही येणार.
आणि तू गॉब्लिन बनून कुठे जाणार आहेस?
हे ऐकून डेमी खूप घाबरली. मी तिची जागा घेईन. हे ऐकून सगळेच हैराण झाले.
बेलिस, काय?
फ्रिस्केन, जर मी फेरीलँडला परत येण्याचं वचन दिलं तर तू डेमीला तिच्या मानवी अवतारात परत आणलं पाहिजे.
हो, हो, हो. जर तुला हे खरोखरच हवं असेल तर.
फ्रिस्केनने आपली जादू वापरली आणि तिला पुन्हा पहिल्यासारखं केलं.
<laughs> बेलिस, असं नको करू. तू तिथे कायमची अडकून पडशील.
मी एकदा बाहेर पडले, मी ते पुन्हा करेन.
अरे चल, आपल्याकडे पूर्ण दिवस नाहीये.
मला वचन दे की तू अभ्यास करशील आणि एक चांगली व्यक्ती बनशील.
<laughs> मी वचन देते.
Bye bye dear Demi. Bye Jake. एकमेकांची काळजी घ्या. आपण परत भेटेपर्यंत. बेलीस त्यांना सोडून फ्रिस्केनसोबत निघून गेली. अनेक वर्ष उलटली आणि डेमी एक चांगली शिक्षिका झाली. हुशार आणि दयाळू बनली.
मुलं खूपच त्रास देतात.
तूही अशीच होतीस.
हम्म, मी विचार करते की मला बेलिस पुन्हा भेटेल का?
मला खात्री आहे ती भेटेल. आज डिनरला एकत्र जाऊया.
ठीक आहे.
कधी कधी आपलं वेड आपल्या जबाबदाऱ्या आणि कुटुंबाकडे दुर्लक्ष करायला लावतात. डेमीने तिच्या आवडीनिवडी जपल्या आणि तिच्या आयुष्यातील चांगल्या लोकांची किंमत करायला शिकली, कारण संयम आणि प्रेमामुळे सर्व काही ठीक होतं. अरे वा!
हा?
तुमचं नातं मैत्रीपेक्षाही जास्त आहे हे माहीत नव्हतं.
बेलिस? बेलिस?
प्रत्येकाच्या जीवनाचा मार्ग चांगल्या, वाईट आणि जादुई गोष्टींनी भरलेला असतो.